आमंत्रणावर आम्ही राजकारण केले नसल्याचे राऊत म्हणाला. राऊतचा गजनी झाला आहे. यापूर्वी मेट्रो, बाळासाहेब ठाकरे स्मारक भूमिपूजनवेळी त्यावेळचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना का डावललं? राम मंदिर कार्यक्रमाला बोलवलं नाही म्हणून थयथयाट करणे राऊत यांनी थांबवावे. संजय राऊत ज्या पद्धतीने प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द उच्चारत आहेत, अशा पापी व्यक्तींना तेथे प्रभू श्रीराम यांनीच प्रवेश नाकारला आहे, असे आमदार Nitesh Rane म्हणाले.
आमंत्रणावर राजकारण आम्ही कधीच केलं नाही, हे संजय राजाराम राऊतनी सकाळी बोललेलं आहे. कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईन की त्याचा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा ह्याच आमंत्रणावर, मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं रचलं आणि मुंबईचा भविष्य बदलणारा हे सगळे निर्णय महत्वाचे घेतले, तेव्हा त्या त्या मेट्रो सुरू होण्याच्या वेळी देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं? ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी सगळ्या परवानग्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे आणि कुटुंबाला मिळवून दिले, मग त्या स्मारकाच्या मुख्य कार्यक्रमासाठी त्याच देवेंद्र फडणवीसजींना का बोलवलं नाही?